तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत गणिताचा एक व्हिडिओ आपण बनवत असतो. तो यासाठी बनवत असतो की गणिताचा बेस म्हणजे पाया तुम्हाला तुमचा पक्का झाला पाहिजे आणि पाया पक्का जर झाला तर मग तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार साधी सोडवता येते. परंतु अपूर्णांकाची पूर्णांकाची अशी बेरीज वजाबाकी आहे, गुणाकार आहे, तर हे तुम्ही याच्यातला मग तुमची भीती निघून जाते. म्हणून त्यासाठी घेतो आहे. तर हा आता हे आलेच पाहिजे. भाग तेरा हे अकरा आणि बारावर आधारित आहे. हा आहे सराव, म्हणजे तुम्हाला सराव गणित दिलं का आता तुम्ही ते व्हिडिओ बघून ते तुम्ही करू शकतात. म्हणून तुम्हाला याच्या आधीचे व्हिडिओ पाहायचे असेल तर यूट्यूबवर जायचं, B A B L U Bablu Gadve, G A D A W E Gadve हे जाऊन तुम्ही सर्च करायचं आणि त्यावरती तुम्हाला हे असे व्हिडिओ पाहायला मिळतील. मग तुम्ही त्यामध्ये शोधू शकता. तर ज्याला गणिताची भीती वाटते त्यांनी अवश्य हे छोटे छोटे व्हिडिओ पाहायचे आणि गणित सोडायचं. चला तर मग आपण आता पहिलं गणित सोडू. पहिल्या गणितामध्ये गणितामध्ये काय, दोन छेद अकरा, पाच छेद अकरा, चार छेद अकरा, म्हणजे एवढं दिलेलं आहे, तीन वेळा दिलेला आहे, परंतु छेद सारखा दिलेला आहे. तर याच्यात काय करतो आपण, छेद सारखा असला तर छेद जशान तसा लिहून घेतो. छेद सारखा तसा आहे तर तो लिहून घ्यायचा आणि फक्त अंश अंशाची बेरीज करायची. तर अंशाची बेरीज कशी येते, दोन अधिक पाच सात, पाच दोन अधिक ना पाच किती झाले, हा सात आणि चार अकरा.
अधिक सात, अकरा,
मग अकरा अकराला अकरा आला तर एक जे उत्तर आपण लिहिलेलं होतं तर बघा अकरा भागीला अकरा जर केलं तर किती येते, एक येते. म्हणून हे उत्तर एक आलं. हे कसं एक आलं, हा अकरा भागीला अकरा गेलं. तर अशा प्रकारे ते छेद सारखा असला तर तिरकस गुणाकार करत बसायचा नाही, सरळ लिहून द्यायचं. आता इथे छेद सारखा नाही आहे, आता इथे ते आपल्याला तुम्हाला तिरकस गुणाकार करावा लागेल. कसा करावा लागेल, तीन गुणीला एक करावा लागेल. म्हणजे तीन गुणीला एक किती होते, तीन, आधीचे चिन्ह द्यायचं.
तीन,
दोन गुणीला एक किती होते, दोन, आणि खालचा अंश छेदा छेदाचा गुणाकार तीन गुणीला दोन किती होते, सहा.
दोन, सहा,
अंश अंशाची बेरीज केली, तीन न दोन किती झाले, पाच, आणि ते सात असेच लिहिले, म्हणून हे पाच अपॉन सहा म्हणजे फाईव्ह अपॉन सिक्स हे त्याचं उत्तर आलं.
पाच, सहा,
लक्षात आलं? अशा प्रकारे करायचं. आता तिसरं काय, गुणाकाराचं आहे. याच्यात काय झालं, चोवीस गुणीला वन अपॉन फोर दिलाय, पण चोवीसला एक छेद एक असतो, म्हणून त्याला कसं लिहितात, चोवीस upon one into one upon four. इथं काय करायचं, वरच्या वरचा गुणाकार करायचा. गुणाकारामध्ये वर अंश अंशाचा गुणाकार, भागा भाग छेदा छेदाचा गुणाकार, जो जर गुणाकार केला जो येईल ते उत्तर त्याचं तिथं असते. तर चला चोवीस गुणीला एक किती होते, चोवीस, भागीला चार गुणीला एक किती होते, चार.
चोवीस, चार,
आता चोवीस मध्ये चारचा भाग केला द्यायचा, म्हणजे चारच्या फळ्यामध्ये चोवीस किती वेळा नंबरवर येते, सहाव्या सहाव्या नंबरवर, म्हणून हे उत्तर आलं सहा.
सहा,
चार एक चार, चार सक चोवीस, उत्तर आले सहा. समजले कसे आले तर?
हा, अशा पद्धतीने. तसाच आता हा गुणाकार तसाच आहे. वरवरचा गुणाकार करायचा, वरचा अंशांशाचा गुणाकार किती येते? तीन गुणीला दोन सहा, आणि छेदा छेदाचा गुणाकार पाच गुणीला सात पस्तीस. बस, सातच्या टेबल वाचायचा, तीनचा टेबल वाचायचा दोन वेळा, पाचचा टेबल वाचायचा सात वेळा, आणि तो तिथे लिहून टाकायचा. तर अशा प्रकारे हे असे गणित असले तर हे तुम्हाला करत राहायचं, सराव करायचा आणि तुम्हाला त्याच्या मग सोपी वाटतं. म्हणून अशी बेरीज गुणाकार अशा पद्धतीचं असले तर आपल्याला सोडवायला आनंद वाटतो. आला तरी जय गुरुदेव, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. आला लक्षात सगळ्यांच्या? धन्यवाद. जय गुरुदेव.